डॉक्टर धीरज पाटील यांचे समर्थ ऑर्थोपेडिक अँड पॉलिक्रेमा सेंटर भक्त निवासमोर पंढरपूरच्या माध्यमातून डॉक्टर धीरज पाटील यांनी पट्टपकरांसाठी उपलब्ध करून दिले अत्याधुनिक तंत्रज्ञान आणि आधुनिक उपचार सुविधा मात्र लाभार्थ्यांना महात्मा फुले जनआरोग्य योजनेअंतर्गत मोफत उपचारांची सुविधा त्याचबरोबर सर्व आघाडीच्या विमा कंपन्यांची कॅशलेस सुविधा उपलब्ध सुसज्ज मॉड्युलर जॉईंट रिप्लेसमेंट ऑपरेशन थिएटर अत्याधुनिक फिजिओथेरपी मशीन कॉम्प्लेक्स ट्रॉमा स्पाईन आर्थोप्लास्टी आणि आर्थोस्कोपी शस्त्रक्रिया सुविधा उपलब्ध पत्ता समर्थ ऑर्थोपेडिक अँड पॉलिक्रोमा सेंटर भक्त निवासमोर पंढरपूर भाजपचे आमदार राणे आणि महेश लांडगे हे सोलापुरात आले असता त्यांनी माध्यमांशी बोलताना आमच्या कार्यकर्त्यांवर हल्ला झाला त्यांना आम्ही रुग्णालयात जाऊन भेटत असून सोलापुरात देखील बुलडोजर फिरेल असे म्हणत असतानाच डिपार्टमेंट मधील काही सडक्या आंबे आहेत त्यामुळे देवेंद्र फडणवीस यांचे नाव खराब होत असल्याचं म्हटलं आहे पहा काय म्हणाले आमदार नितेश राणे

ताकद देण्यासाठी आणि आमच्या महायुतीचं सरकार हिंदुत्वादी विचाराचं सरकार आहे आणि पूर्ण पद्धतीने या कार्यकर्त्यांच्या मागे उभा आहे हा संदेश देण्यासाठी मी आमिती इथे उपस्थित आहे काही डिपार्टमेंटमधले सडके जे आंबे आहेत सडके जे ज्यांच्यामुळे आमच्या आदरणीय देवेंद्र फडणवीस यांचं नाव खराब होत आहे त्याबद्दल आम्ही पूर्ण माहिती घेतलेली आहे की कोणी काय बदलून गेलेली आहे कुठल्या पी आयनी कसं आमच्या कार्यकर्त्यांशी आणि त्या पीडांशी वागलेलं आहे तसा त्यांच्यावर हात उचललेला आहे आणि सगळी माहिती देवेंद्रजींना गृहमंत्री साहेबांकडे पोहोचवल्यानंतर पुढे काय कारवाई करायची हे तुम्हाला निश्चित पद्धतीने दिसेल साहेब जे नक्की झाले त्यांची एक मागणी होती की ज्या पद्धतीने रोडला बुलडोजर देवा चालला त्याप्रमाणे सोलापुरात देखील चालवा अशी त्यांनी मागणी केली आहे संदर्भात काय आहे ज्या अर्थी मी आणि म्हणून ते आलेले आहे आलेले आहेत म्हणजे ट्रेलर आलेला आहे आता पिक्चर बुलडोजर दिसतात पुढे हे ट्रेलरपणे काम अमेरिका आलेलो आहे माहिती तरी घेतली पाहिजे ते बुलडोझर कुठे चालवलं पाहिजे आणि यानंतर बुलडोजर देवा कुठे कुठे चालेल या त्या संबंधित लोकांना कळेल कारण का आमच्या राज्यामध्ये राहून अशा पद्धतीची हिंमत कोण करू शकत नाही हिंदुत्वादी विचाराच्या कार्यकर्त्यांवर हात टाकू शकत नाही आणि प्रशासनामध्ये डिपार्टमेंटमधले काही अधिकारी अगर बसून आमच्याच हिंदुत्वादी विचाराच्या कार्यकर्त्यांच्या विरोधात काम करत असून लोकांच्या बिर्याण्या खाऊन त्यांच्या दाडिया कोवळ्यात बसत असे बसायचं असेल ना तर आता येणाऱ्या दिवसामध्ये दिसेल काय काय होतं तर ज्यांना मारहाण झालेले आहेत त्यांच्यावर देखील गुन्हे दाखल झालेले आहेत म्हणून सगळी माहिती मी आणि महिलांनी घेतलेली आहे शेवटी आम्ही इथे वस्तुस्थिती समजून घेण्यासाठीच आम्ही दोघे इथे आलेलो होतो आता आम्ही दोघं जाऊन आदरणीय गृहमंत्री साहेबांना जी माहिती देऊन तिथे देणार फक्त गुन्हे मागे घ्यायचा विषय नाहीये त्याचबरोबर त्या मुलांचं संरक्षण त्यांच्या कुटुंबाचं संरक्षण हेही आमच्या दोघांच्या दृष्टीकोनातून महत्वाचं आहे आणि ते आम्ही पुढे गृहमंत्री साहेबांना माहिती देण्यासाठी ती हालचाली होती पीआयचं नाव माहीत पडलं कसं म्हणजे जेवढी माहिती तुम्हाला मिळाली आहे तर पीआय झोपेतून पण मला उतरला तरी पीआयचं नाव माझ्या तोंडपाठ माहिती सांगा ना त्याला कळेल त्यांनी मस्ती केली आहे ना ते चांगल्या पद्धतीने मागच्या वेळेस आपण जेव्हा दौऱ्यावरती आला होता त्यावेळेस तुमच्यावरती पण गुन्हा दाखल केलेले पोलिसांनी नेमकं चाललंय काय सोलापूर मध्ये काय चाललंय करून दे ना आम्ही काय आम्ही काय नाही बोलतोय का गुन्हा नका दाखवा जे कायद्याच्या चौकटीत राहू त्यांना जे काय करायचं करून दे शेवटी कायद्याचं राज्य आहे त्यांना वाटलं असेल की मी काय आक्षेपारे बोललो तर त्यांनी गुन्हा दाखल केला मी कायद्याच्या अनुसार त्यांना उत्तर देईन पण इकडचे जे काय दोन तीन कोण मुल्ला बिल्ला नावाचे जे कोण आहेत ना ज्यांना कदाचित तुम्हाला सांगितलं असेल जरा नाव विचारा जेणेकरून त्यांना रात्री झोप येणार नाही त्यांना कळावा आमच्याकडे सगळी नावं आणि कुडले आलेले आहेत गेल्या वेळेस काय विषय उत्तर फक्त राजकीय असा आहे हा विषय सोडून मी कुठलाही विषय बोलणार नाही जी आर जो आहे तो केलेला हा विषय आता बोलतो